करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, 23 एप्रिल 2024. फार फार उत्तमाचा दिवस, हनुमान जयंती. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. आज फार महत्त्वाचा दिवस आहे, सामर्थ्याचा दिवस आहे. दरवर्षी बघा, दरवर्षीप्रमाणे चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र मारुतीरायाची जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. ज्याप्रमाणे हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण तर ते प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करत असतात. आपण देवाची उपासना करत असताना, आपण देवाची भक्ती करत असताना खरंच आपला मन, खरंच आपला देह देवाच्या चरणी असतो का? श्री मारुती रायांची भक्ती बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आज्ञाप्रमाण त्याचप्रमाणे उपासना आणि भक्ती निष्ठावंत. बघा, आपण देवाची उपासना, देवाची भक्ती करत असताना टंगळमंगळ करत असतो. आज वार उत्तमाचा आहे, दिवससुद्धा उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. हनुमान जयंती प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, जिकडे तिकडे जिथे मंदिरं असतील, जिथं देऊळं असतील, प्रत्येक ठिकाणी आनंददायी वातावरण, आनंददायी उत्सव आहे. त्याचप्रमाणे आपल्या बघा देहामध्ये जो भाग आहे, खऱ्या मनाने जो स्मरण, ते प्रत्येक संकटामध्ये भक्तांचं रक्षण करतात. म्हणजेच काय, देवाचं जिथे जिथे स्मरण आहे तिथं भक्तांचं जिथे संकट आहे, जिथे प्रसंग आहे तिथून सोडवण्यात येते. भाग कसा दिलेला आहे, मन हा इंद्रियाचा राजा आहे. आज वार सुद्धा उत्तमाचा, मंगळवार दिवस सुद्धा उत्तमाचा. आपण देवाची भक्ती करण्यामध्ये खरंच आपण टंगळमंगळ करत असतो ना? नक्कीच. ज्याप्रमाणे बघा गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलीला विशद भक्तिमार्ग, परंतु आपल्याला संवाद पाहायलाच मिळत नाही. जिकडे तिकडे पाहायला मिळते ते वादानुवाद. बघा प्रत्यक्षपणे आज उत्तमाचा दिवस असल्याने संकल्प करता यायला हवा. या देहाकडून उत्तमतेची उपासना, जी शिकवण प्राप्त झालेली आहे, जे संस्कार या देहाला बघा प्रत्यक्षपणे लागू पडतात, त्याचप्रमाणे हा देह वागला पाहिजे. म्हणजेच काय, आपण मंदिरामध्ये जात असतो, देवळामध्ये जात असतो, देवाच्या ठिकाणी जातो, काय मागणं आहे? संकट आहेत, प्रसंग आहेत म्हणून आपण मंदिरामध्ये जातो. जर सर्व काही आपल्याला प्राप्त झालं असतं तर आपण मंदिरामध्ये गेलो असतो का? देवळामध्ये गेलो असतो का? नाही ना. या देहाची काहीतरी मागणी आहे, त्याचप्रमाणे आपण तिथे जात असतो की नाही? देवाकडं काय मागणं आहे? देव देणाऱ्याचे हात हजार प्रत्यक्षपणे देणार आहे, परंतु काय मागणी असली पाहिजे त्याप्रमाणे पुरवठा होईल. देवभावाचा भुकेला, बघा कसे समर्थांनी ओवी लिहून ठेवलेली आहे. आणीला मागुती नेला, आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीसी तुलना नसे. मारुती स्तोत्रामध्येच ओवी आहे, बरोबर की नाही? ही आपल्यासाठी लागू पडते. आणीला मागुती नेला, आला गेला मनोगती. आपण आलो मंदिरामध्ये, पाया पडलो, देवाकडं मागणी केली, पण मनासी टाकिले मागे, गतीसी तुलना नसे. परंतु आपण मनाचं ऐकलं, मन जसं सांगेल त्याप्रमाणे देह वागत गेला आणि शेवटी त्यांच्या ताब्यात अडकला ना. कोणाच्या? तर विषय वासनेच्या, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. परंतु मारुती राया हनुमंत स्वारी बघा मनासी टाकिले मागे.
आपण इथे जरी बसलो तरी मनाने कुठे आहोत, घरी काय चाललंय, आई काय करत असेल, पत्नी काय करत असेल, भाऊ काय करत असेल, ते विचार आहे कुठे? मंदिरामध्ये. म्हणजे मनाने तिकडे, देहाने इकडे. देवापर्यंत पोहोचू का? नाही आहे ना. म्हणजे प्रत्यक्षपणे आपला देहसुद्धा त्याच्या चरणी असतानाच आपला मनसुद्धा त्याच्या चरणी असला पाहिजे. म्हणून समर्थांनी श्री मनाचे श्लोक आपल्या या देहासाठी नाही दिले, त्या प्रत्यक्षपणे या मनासाठी दिलेले आहे. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. ज्याप्रमाणे बघा सामर्थ्य कसं आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे. चळवळ बघा प्रत्यक्षपणे. ज्याप्रमाणे लक्ष्मण राया मूर्छित पडले होते, बेशुद्ध अवस्थेत, त्यावेळी त्यांना काय हवं होतं? संजीवनी. परंतु पाठवलं कोणाला होतं? हनुमंत स्वारींना ना. काय सामर्थ्य प्राप्त करून दिलं? संपूर्णचे संपूर्ण पर्वतच उचलून आणलं ना. काय सेवा असेल बघा, प्रत्यक्षप्रमाणे सेवा करणं महत्त्वाचं आहे. आपल्याला सुद्धा आपल्याला ही शिकवण प्राप्त करून दिलेली आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. तरीसुद्धा आपण सेवेमध्ये नसतो. आपल्याला आई वडील उत्तमाचे संस्कार देत असतात, शिकवण देत असतात, परंतु आपण त्यांच्या सेवेमध्ये आहोत का? जी आपल्याला सेवा करायची आहे ती आपण कधी सेवा करत नाही आहे. परंतु आपण लोकांसमोर आई वडिलांचे चरण धरतो, पाया पडतो, म्हणजे लोकांना वाटावं म्हणून. परंतु आपण आपल्या आई वडिलांच्या चरणी नतमस्तक होतो का? पहावे आपणासी आपण. तुम्ही होत असाल, तुम्हा सर्वांना नमस्कार आहे, परंतु हा देह होत नाही आहे, बरोबर की नाही? झालं पाहिजे. यामध्ये खरं सामर्थ्य. आई वडिलांचे चरण स्पर्श म्हणजे काय, त्यातच खरा बघा जो अनुभव प्राप्त होतो म्हणजे काय. सकाळी उठल्यानंतर बघा, रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर आई वडिलांना नमस्कार करून देवासमोर हात जोडून पुढील मंत्र म्हणायला हवं ना. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे, आचार्य देवो भव शिकवण दिलेली आहे.
ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्ष श्रीरामराया हनुमंत स्वारींना आदेश करतात, लंकेमध्ये बघा सीतामातेला नेलेलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये बघा कुठलाही विचार न करता गेले की नाही, बरोबर? जर हेच भाग पाहावे आपणास आपण आपल्या वडिलांनी बघा प्रत्यक्षपणे त्यांचं डोकं दुखत आहे, त्यांनी फक्त एवढंच आपल्या मुलांना आपल्या मुलींना सांगावं की तिथे बघा एखादी गोळी असेल किंवा एखादा बाम असेल, थोडंसं मला आणून दे, माझ्या डोक्याला फक्त काय कर थोडं लावून दे. आपण काय करणार, जाऊ दे हो, तुमचं दररोज डोकं दुखतं, मग आपण लक्ष देत नाही. जिथे खरं बघा संकट ओढवलं आहे, जिथे प्रसंग ओढवला आहे, त्या प्रसंगांना त्या संकटांना सामोरं जाता आलं पाहिजे. जी प्रत्यक्षपणे सेवा आहे ती आपल्याला सेवेचं पालन, सेवेचं आज्ञापालन नक्कीच करता यायला हवी ना. परंतु आपण त्या आज्ञेमध्ये नसतो ना. जी आज्ञा आपल्याला प्राप्त झालेली आहे त्या आज्ञेमध्ये उत्तमाचा आपला देह राहिला पाहिजे. म्हणून बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, सामर्थ्य कशामध्ये आहे. आपल्याकडे रोग येतात की नाही, आजार पण येतं, चिंता येते, काय येते हो आपल्याला? नाही नाही ते विषय वासना, नाही नाही ते विचार मनामध्ये येतात. समर्थांनी उत्तमाची ओवी लिहून ठेवलेली आहे मारुती स्तोत्रामध्ये, भूत प्रेत संबंधादी रोग व्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शन. एका दर्शनाने सर्व काही नाहीच होणार आहे, परंतु विश्वास असला पाहिजे. आपण एका जागी बसतो, सर्वांचे विचार आपण ऐकून घेतो आणि जे विचार आपल्याला पटत नाही त्यांचा आपण जास्त विचार करत बसतो, बरोबर की नाही? रोगव्याधी समस्तही, रोग कशामुळे येतात, आजार पण कशामुळे येतात? बघा हवामानसुद्धा आता उत्तमाचं नाही आहे ना, का? कारण माणसानं सर्व वृक्षतोड केले आहे, डोंगराचे डोंगर आता नाहीच होत चाललेले आहेत, पशुपक्ष्यांचा जो निवारा होता तो सुद्धा नाहीसा होत चाललेला आहे.
निसर्ग प्रत्यक्षपणे हळूहळू कमी होत चाललेला आहे, मग आजार पण वाढणार नाही. पूर्वीच्या काळी बघा संपूर्णपणे जिकडे तिकडे हिरवळ होती की नाही, निसर्ग दिसत होता, पाहायला मिळत होता. परंतु आता म्हणून संकल्प करता यायला हवा की आपल्या घरामध्ये, आपल्या घरात बघा खिडकीमध्ये एक तरी रोप, एक प्रत्यक्षपणे झाड लावता यायला पाहिजे आपल्या अंगणामध्ये, बरोबर की नाही? ज्यामुळे होणारे आजारपण, ज्यामुळे होणारे रोग हे सुद्धा नाहीसे होतील. त्यामुळे आपल्याला आनंद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे पाहून टवटवीतपणा, ताजेतवानं आपल्याला पाहता येईल. जे पशुपक्षी आहेत ते त्या झाडावर बघा इकडे तिकडे फिरत राहतील की नाही, त्यांचा निवारा आहे प्रत्यक्षपणे. आपण त्या झाडावरती असलेला त्यांचा घर मोडतो आणि आपण आनंद उत्सव साजरा करतो, परंतु नाही ना, आपल्याच जर घराला कोणी असं तोडलं तर आपल्याला शेवटी दुःख होईलच की नाही. म्हणून दिवस उत्तमाचा आहे, हनुमान जयंती आहे. काय संकल्प करता यायला हवा? प्रत्यक्षपणे सेवेसी आज्ञा, बघा जी आज्ञा प्राप्त झालेली आहे, बाकी काहीच नाही, फक्त आज्ञामध्ये राहता आलं पाहिजे. जी भक्ती आपल्याला दिली आहे त्या भक्तीमध्ये उत्तमतेचं राहणं. नासती तुटती चिंता आनंद भीमदर्शन. संपूर्ण घराची चिंता आपण या देहा बघा प्रत्यक्षपणे आपण घेत असतो, परंतु चिंता वाहणारा तो आहे, चिंता वाहतो विश्वाची, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटीला भले. एकच सामर्थ्यहीन होता ना, संपूर्णपणे सोन्याच्या लंकेमध्ये जाणारा मारुती राया बघा वेगवान प्रत्यक्षपणे बघा. आपल्याला इथून जायचं असेल तर रेल्वेने जायला लागतं, गाडीने जावं लागतं, बसने जावं लागतं, परंतु आहे ना सामर्थ्य आहे ना. म्हणून प्रत्यक्षपणे आज उत्तमाचा दिवस आहे. ज्या पद्धतीने मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम, मन उत्तमाचं असलं पाहिजे. येणारा वेळ जाणारा वेळ सर्वांना नमस्कार करता यायला हवा. आपल्या घरामध्ये असणारे आई वडील, आजी आजोबा जे वरिष्ठ आहेत बघा, प्रत्यक्षपणे लहान मुलं असतील, लहान मुली असतील, त्यांना दिली जाणारी वागणूक, त्यांना दिले जाणारे संस्कार, त्यांच्याकडून आपण काहीतरी शिकत आहोत, याच पद्धतीने आपण राहता यायला हवं, बरोबर की नाही? म्हणून जो संकल्प करायचा आहे तो संकल्प उत्तमतेचा असला पाहिजे. मूळ संकल्प तो हरिसंकल्प.
म्हणून रामदासी अग्रगुणू कपी कुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शनी दोष नासती. मग आपल्या अंतरात्मा कोण? आपल्या अंतरीचा अंतरात्मा आहे ना. अंतरी कोण आहे? अंतरीचा अंतरात्मा आहे. जी आपण मागणी करत असतो त्या मागणीचा पुरवठा होत असतो की नाही? नक्कीच पुरवठा होत असतो. आपण मंदिरामध्ये गेलो, देवळामध्ये गेलो, काय मागणं केलं? बरोबर की नाही? विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जी काय मागणी आहे त्याचा पुरवठा नक्कीच प्राप्त होणार आहे. परंतु त्यासाठी कार्य करता येणं गरजेचं आहे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय जय रघुवीर समर्थ.